हे या बुवाच्या हातात काय होते बायकोच्या नवऱ्याचं?
त्याच्यावर गुन्हा दाखल होऊ द्या, त्याच्यावर चार्जशीट दाखल होऊ द्या, त्याच्यावर होऊ द्या ना. त्याच्यावर काय गुन्हा दाखल तुम्ही करा, ते दोषी आहे त्याच्यावर. पण निष्पाप शेतकरी मरालेत ना, निष्पाप शेतकरी. आता या शेतकऱ्याला
कर्मचाऱ्याचा पगार कसं काय?
साहेब, शेतकऱ्याच नावावर जाते. कर्मचाऱ्याचा पगार दुसऱ्याच्या नावावर का जात नाही? शेतकऱ्याच्या मग शेतकऱ्याच
दुसऱ्याच्या नावावर कोणाच्या पैसे कोणाच्याच नावाने गेले तर तुमच्याच अकाउंटला, तुमचे चार अकाउंट असेल तर लास्टचं जे आधार जे आहे त्या अकाउंटला पैसे गेले, दुसऱ्याच्या अकाउंटला
2023 रोजी वर्षी अतिवृष्टीने शेतकऱ्याचे खूप सोयाबीन, कापूस, तूर यांचे नुकसान झाले. शासनाने 25% रक्कम ज्या वेळेस शेतकऱ्याचं नुकसान झालं त्यावेळेस द्यायची होती, पण आजपर्यंत दिली नाही. आजपर्यंत हे आंबाळ्याची माय माझ्यासोबत आहे, तिला आजपर्यंत तिचा 25% रक्कम ती देतो म्हणली, शासनानं पडलेली नाही. आणि उर्वरित रक्कम त्यांच्या पंचनामेनुसार त्यांनी जे पंचनामे केले त्यांची रक्कम कधी देणार आणखीसुद्धा नाव नाही त्याची, पण कधी देणार काही कळतच नाही. हदगावला युनायटेड इन्शुरन्स कंपनीचं ऑफिस आहे म्हणून कर्मचारी सांगतात, पण ऑफिस कुठं आहे तेच कळत नाही. म्हातारे माणसं जे विमा आला नाही म्हणून तहसील कार्यालय, कृषी कार्यालय नुसते खेटे मारून परेशान होतात. दिवसभर फिरून त्यांच्या हाती कोणी कर्मचारीसुद्धा बोलत नाही. तहसीलला गेलं तर तहसीलदार ओढून देते, आमच्याकडे नाही. कृषी अधिकारी ऑफिसमध्ये गेलं तर आमच्याकडे नाही. आज हे मायला सकाळपासून परेशान आहे, कुठं नाही. आज आमचं आंदोलन सुरू आहे म्हणून आमच्यापाशी व्यथा तिनं सुरू मांडल्या. PM किसानचे पैसेसुद्धा आमच्या इथल्या लोकांना मिळत नाहीत, कोणतेच नाहीत. नुसतं शासन गप्पा ठोकण्याच्या मार्गात आहे. जे मेन मुद्दे सोडून तरुण वर्गाला जे सोडून शेतीमालाचे भाव पडले, सोयाबीन, कापूस, तूर यांचे भाव पडले, शासन याच्यावर लक्षच देत नाही. कीटकनाशकाचे भाव वाढले, रासायनिक खताचे भाव वाढले, आणखी अनेक जे भाव वाढले त्याच्यावर लक्ष देत नाही शासन. फक्त शेतीमालाचे भाव पडलेत आणि विमा कंपनी तर द्या नावच घेत नाही. इन्शुरन्स कंपनी 25% रक्कम राहिली आहे शेतकऱ्याची, ते तेव्हा देणार आहे. आज 2 दिवसात देतो म्हणून असं आम्हाला लेखी पत्र द्यायलेत आज.
कृषी कार्यालय हदगाव.
त्यामुळे आपलं ढोल आंदोलन मागं झालं का?
तुर्तास म्हणजे मागं घेणार नाही आम्ही. आंदोलन आम्ही मोठं करणार आहोत. हे 2 दिवसात या शेतकऱ्याचे पैसे टाकतात, आम्ही ते बघू. नाही टाकलेत आम्ही हदगाव वेगळ्या पद्धतीनं एक आंदोलन करणार आहोत. म्हणजे त्याला हागे आंदोलन, तहसील कार्यालयासमोर आम्ही सगळे लोक हागून ठेवणार आहोत, असं आम्ही संडास करणार आहोत, असं आंदोलन ठेवणार आहोत आम्ही.
मध्ये ज्या शेतकऱ्यांना 25% अग्रिमाची रक्कम अद्याप मिळाली नाही अशा शेतकऱ्यांना तात्काळ ही रक्कम देण्यासंदर्भात आंदोलन हे केलं होतं. आणि त्याशिवाय त्यांची जे पीक कापणी प्रयोगानुसार ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे म्हणजे येईल त्याच्या अनुषंगानं उर्वरित रक्कम देण्यासंदर्भात अशा दोन मागणीच्या अनुषंगानं हे उपोषण त्यांनी करणार असल्याचं आम्हाला कार्यालयात कळलं होतं. त्या अनुषंगानं संबंधित कंपनीला या कार्यालयातर्फे पत्र देऊन यावर लेखी देण्या स्वरूपात कळवण्यासंदर्भात आपण कळवलं होतं. तर आज संबंधित जे संघटनेचे पदाधिकारी आहेत यांच्यासोबत चर्चा झाली आणि त्यानुसार कार्यालयातर्फे जे 25% रक्कम अग्रिम आहे ते 2 दिवसात जमा करण्यासंदर्भात आम्ही त्यांना कंपनीला कळवलेलं आहे. शिवाय इथले जे कार्यालय आहे यांचं हे कार्यालय बरेच वेळेस बंद असल्याची तक्रार संबंधित कंपनीनं म्हणजे आंदोलनकर्त्यांनी केलेली आहे. त्या अनुषंगाने यांना रेग्युलर कार्यालय सुरू करण्यासंदर्भात एक आपण त्यांना आपण हे दिलेलं आहे. आणि जे पैसे पीक कापणी प्रयोगानंतर जर काही नुकसान झालेलं आपल्याला आढळून आलं तर त्याची रक्कम आपण याच्या संदर्भात शासन निर्णयानुसार कारवाई करावी असं आपण त्यांना पत्र आता आपण त्यांना देत आहोत.